सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे रॉकी बंगाळे यांनी काँग्रेसला हात दाखवत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला.
रॉकी बंगाळे हे सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून समजले जातात. शिंदे सोलापुरात आले की रॉकी बंगाळे त्यांच्या सोबतच असतात. दरम्यान रॉकी बंगाळे यांनी रविवारी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला. आंबेडकर यांना निवडून आणणार असल्याचं रॉकी बंगाळे यांनी सांगितलं.
बाळासाहेबांना पूर्ण रॉकी ग्रुप करून औसे वस्ती आमऱ्यामध्ये माझे जेवढे बी कार्यकर्ते आहेत किंवा सोलापूर शहरामध्ये जेवढे माझे मला मानणारा जेवढाही वर्ग आहे, मी सुशीलकुमार शिंदे साहेबांसोबत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. असं नाही की मी तुम्हाला गद्दारी केली आहे, पण बाबासाहेबांचं रक्त थांबल्यामुळं मला माझं मन आवरलं नाही. त्याच्यामुळं मी कुणाल वाघे, बाळासाहेब वाघमारे यांच्या संपर्कात होतो, दशरथ कसबे म्हणा, भाऊ म्हणा, सगळ्यांनी संपर्कात होतो. पण मला थोडा वेळ लागला, मी माफी मागतो सर्वांशी, पण माझा पूर्ण पाठिंबा बाळासाहेबांना आहे.